थंड पाणी
एकदम चिल्ड,
यो बाबा बेकार आहे तू. आता कसं वाटतंय?
एकदम सुन पडलंय.
सुई पडलं.
इंजेक्शन दिलं तरी काय घंटा फरक पडणार नाही.
नमस्कार मंडळी, तर कसे सर्व मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार आणि मी पण मजेत आहे, कारण आज फायनली तो दिवस उजाडला आणि आम्ही मनालीमध्ये आलो ना. कुठे इथं काय पेटी झाली फार हिवाळी.
हो हो.
तुम्हाला खरं सांगते, आलोय ना, हे आली चालतंय ना, तर असं वाटतंय बर्फावर चालतंय लादीवर, इतका बेकार अवस्था आहे ना.
स्वेटर घालते डबल.
परत घालतोय कारले स्वेटर घालतोस परत,
जमात पण.
काय गोष्टी जमातच नाही बोलतोय. आया आया तुम्हाला दाखवतो रूम आमचा. वेटिंग केली थोडी अर्धा तासाची, पण रूम चांगला भेटला आम्हाला. हे बघा, हा आमचा रूम आहे. इश्क है या इश्क है. कुठी थंडी कशी वाटते?
बाबा बेकार थंडी आहे.
आणि इकडून तुम्ही बघू शकता.
ती पण खोल
काय बघा, इथून बघा, थोडा थोडासा बर्फ आहे फक्त.
नाही, जवळ पण आहे, पण आपली खिडकी वेगळी साईडला आहे ना. या साईडची दिसले बघ.
अच्छा, असं आहे ना
इथे इथे इथे.
या साईडची.
हा, तिथे कॅमेरा मार.
हा बघा, हा बघा, इकडे बर्फ आहे बघा, खिडकीतून दिसतोय. हा जबरदस्त रूम आहे बघा. इसके या हा बाथरूम आहे. नो टेन्शन एकदम.
सगळे घर आजूबाजूला डोंगर सगळं बर्फात भरलेले आहेत.
सगळे ना जबरदस्त वाटते रूम वगैरे बघा, टीव्ही वगैरे सगळं काय आहे.
हम्म.
कॉफी वगैरे बनवू शकता.
तुला काय बनवू, चहा कॉफी?
तू काय बनवू नको, गेले कालच्या दिवशी अशी बनवलीस कॉफी फेकायला लागली. एक घोट पिवायची इच्छा नाही झाली, इतकी बेकार बनवली. मला शूज घालायला लागतील बाबा रूम मध्ये, पण नाही जमणार वाताला पाहायला. हा बरं वाटला.
आपल्याला हिटर नको.
तर गाईज लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही काय काय करतो, काय काय मजा मस्ती करतो, कुठे कुठे फिरतो, काय काय बघतो ते तुम्ही या व्लॉगमध्ये नक्की बघा. तर थोडा आधी फ्रेश होतो, दात बीत घसते पहिला आधी बाबा. चल मला ब्रश बनव, चल कुठे पटकन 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 पटकन.
सर्व नवीन नवीन.
शाबास ब्रश.
अजून काय तरी.
अरे वा, कोलगेट कसं ते त्यांचाच कोलगेट.
कोलगेट. नको तुला येत ते आपलाच दिसत.
नक्कीच.
गरम पाणी.
गरम पाणी में नहाना चाहिए. कचरा करू नकोस, प्लास्टिक पडले बघ इकडे. Thank you.
Welcome. याच्यात काय बघू?
हे गरम पाणी हा. शॉक लागला शॉक लागला.
हम्म? काय मागवतो कुठे?
त्याच बघते काहीतरी, भूक लागली बघ. आंघोळीचा अजून पत्ता.
इश्क है या इश्क.
त्या शरीर येईल काहीतरी.
हा.
तो शरीर येईल काहीतरी. काय मागं आणि के एफ सी पण जवळच आहे.
हा, के एफ सी पण जवळच आहे. थोडी ऑर्डर करतो काहीतरी नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी. म्हणजे कुठे काम करू आपण, तोपर्यंत थोडा फिरून येऊ आपण.
काय
थोडा ब्रिजवर वगैरे आहे, ति- तिथेशी थोडा फोटो वगैरे काढून फिरून येऊ. चल, असू दे, थोडा आम्ही गाईज फिरून येतो तोपर्यंत आणि मग नंतर ब्रेकफास्ट करू.
लय लांब आहे.
पहिला ते फिरून येतो.
साईराज, लवकर येऊ.
थंड पाणी.
एकदम चिल्ड,
यो बाबा, बेकार आहे तू. आता कसं वाटतंय?
एकदम सुन पडलंय.
आता कसं वाटतंय?
सुई पडला.
इंजेक्शन दिलं तरी काय घंटा फरक पडणार नाही.
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
डेरिंग आहे, डेरिंग आहे, हिंमत नाही थंड पाणी हातात घ्यावला.
एकदा आंघोळ करा यायचं याच्यात.
आंघोळ करायचं तुला ह्याच्यात?
नको.
कर कर, आंघोळ कर.
नको. अरे माझा हे कर ना. भाई हॅकर हॅकर भाई, हॅकर भाई, हॅकर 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 भाई, हॅकर हॅकर.
होय, हॅकर हॅकर हॅकर.
पिंग आ गया था, पिंग आ गया था, मेरा पिंग आ गया था.
बेकार वाटलं आणि लय बेकार. एवढी थंडी आहे, पाणी किती थंड असेल.
चला,
दादा, काय म्हणे काय
म्हणजे आम्हाला गँग बँग.
कुठे ब्रिज दिसत पण नाही.
आम्ही चाललो तुझ्याकडे, तू नको येऊ. तू काय
तर गाईज, हा आमचा हॉटेल आहे आणि ही पार्सल आहे ते आता मी पार्सल आणायला आलो होतो खाली. चला, आता के एफ सी खाऊया वरती. तर गाईज, आता मी फिरून वगैरे आलो आणि येताना के एफ सी आणलं, तुम्ही बघितलंच, तर बरा वाटला. तर आता के एफ सी खाऊया. के एफ सी म्हणजे माझा फेवरेट. इकडचा काय खाण्यापेक्षा माझा जास्त पिझ्झा, बर्गर आणि के एफ सीवर विश्वास आहे. तर एकदम ट्रस्टला, काय टेन्शन नाही, बिंदास खाऊ शकता. चला या, खाऊया. बेकार भूक लागली, काय सांगू तुम्हाला. के एफ सी.
अरे चिकाटते
टॅग बरं आहे, सगळीकडे येते रे ऑर्डर.
मग काय. अरे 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 मागवतो येत नव्हतं तरी कसा मागवलं काय देव जाणू. इश्के या इश्क पेप्सी मागवलीत ना आवरी थंडी आहे काय पेप्सीच्या बरोबर लॅपसी होईल म्हणजे लापसी.
नको बाबा, रू रूमला फॅन वगैरे काहीच नाही.
हे बघा दोन बर्गर दोघांना मागवलेत. आहाहाहा. आणि एक केचप. अजून आहे काय येतात नाही वाटत. तर काय या आता केएफसी खावला. हे बघा बर्गर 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 बुर्गीर. अरे अरे येत नाही हातान तो लार्ज दिला त्यांनी नाही.
हा?
कोपऱ्या का बसतो
काय
रेडी गुडी मी रेडी झालो होते बघा, माझी बायको आणि मी रेडी झालोय.
रेडी.
मस्त वाटतंय जरा, बरं वाटतंय आता. तर चला जाऊया आता आपण काहीतरी एक मंदिर करायचं आहे आणि एक मार्केट करायचं आहे ना. कोणतं market?
Mall mall road.
Mall road करायचं आहे. तर चला जाऊया आता आपण, शॉपिंग पण करायचं आहे भरपूर, जॅकेट वगैरे घ्यायचं आहे, जरा ड्रेसिंग पण घ्यायचं आहे. निघायचा? चला चला जाऊया खाली. पहिला ती वाट बघतात ना आपली. कुठे
तर थंडी लागते ना काही मग आणि
कुठे Hadimba temple बघायला चाललो होतो आम्ही. रिक्षाने आलो म्हणजे ऑटोने. किती मिनिटं लागलं? दहा मिनिटं आहे ना, दहा मिनिटावर आहे. तो आम्ही आलो आता बसून मस्त रिक्षामध्ये. इकडे पण ऑटो आहे वाटतं, ऑटोमध्ये आलो फायनली. आणि आता हिडंबा टेम्पल हा बघायला आलो आम्ही.
ट्राई करके देख लो भैया, नहीं अच्छा लगेगा तुरंत उतार देना.
तर चला आता मंदिरात जाऊया बघायला आपण.
डालना है क्या? चांगला दिखेगा दादा. चलो आओ, शंभर रुपए में पहनो, आओ.
चांगला.
नाही. इश्क है ये, इश्क है, इश्क है ये, इश्क है. काय ससा. मी मंदिरामध्ये चालू दर्शन घ्यायला. लाईन आहे, तुम्ही बघू शकता बघा पूर्ण. ही लाईन आहे, लाईन लाईन मध्ये चालवत आता आम्ही दर्शन घ्यायला ना. आता आम्ही हिडंबा देवीचं दर्शन घेतलं आणि आता प्रसाद खातो तिथं. गाईज, आता दर्शन वगैरे घेतला, शूट वगैरे केला, फोटोशूट वगैरे म्हणजे. आणि आता चालू सश्याजवळ फोटो काढायला.
गावठी ससा, गावठी गावठी.
गावठी ससा आहे, विथ गावठी ससा. पुन्हा मस्त आहे ना? हा?
बहुत अच्छा है, बहुत
अरे ससा आहे.
सस्ता है, सस्ता है.
I danger आहे ना. गावठी ससा आहे ना ह्यो. गावांशी बरोबर आणलेला नाही. एक फोटोचा काहीतरी वीस काय तीस रुपये आहेत. पण कसा दिसते बघा, जबरदस्त वाटते. असं वाटतं मी उशी घेतली हातामध्ये. घे आता फोटो उडवतो पटकन.
शॉपिंग.
भरपूर शो थंडी आहे. शॉपिंग तर केली, मनाली बोलावर थंडी तुम्हाला माहितीच आहे. शॉपिंग केली आता आम्ही. तर जातो काहीतरी खातो पहिला आधी गरम गरम.
ब्लाउज है. बाकी आपके सामने आपने जैसे कलर्स मांगे वैसे सारे आप कलर जैसे चाहो पूरा हैंडवर्क है सिस्टर. ये देखो,
इथं पण साड्या.
और एक आएगा हमारे पास ऐसा ऐसा चलेगा प्योर सिल्क में.
हा. आता मनालीला आलो, मनालीला पण साड्या बघतान बायका.
नहीं नहीं कड़क नहीं रहेगा, ये सॉफ्ट रहेगा. ये देखो,
आता आम्ही शॉपिंग वगैरे सगळा करून आलो न दमलो पण. आता बघा तुम्ही किती आणलंय बघा, या एवढा बोसका आणलाय आम्ही. काय बोलशील तेल लागायची बारी, साड्या बिड्या घेतल्या मनाला लेवून पण साड्या येतात. असू दे, मस्त होतं ना, भारी होती साडी.
अगं मस्त साड्या होत्या. हा, भारी.
ती साडी ब्लॅक बघितली ना, ती आम्ही घेतली, खूप भारी आहे. बरं वाटलं पण घेऊन, तुलाच बरं वाटलं, मला थोडी ना लावायचे, मला कसा बरं वाटेल.
बरं वाटलं. नाही आणि मस्त, म्हणजे आपल्याकडे तशी साडीच नाही.
हम्म, बरोबर आहे, ठीक आहे. राईस आहे.
Tomato rice, tomato rice.
हां, Yellow dal, green paneer, palak paneer sorry, आलू गोबी. आता काय आहे याच्यात? काय तंदूर रोटी वगैरे सगळीकडे.
मी हँग झालो ना, मी म्हणलो असं कसं काय.
जरा जेवण हे बघ भेटला बघ, करेक्ट भेटलाय बघ, करेक्ट करेक्ट भेटलाय बघ. तर फायनली गाईज जेवलो वगैरे मस्त, आता डिनर झाला आणि आता रूमवर आलो, म्हणजे झोपायला का एडिटिंग थोडी रील्स वगैरे आणि व्लॉग वगैरे एडिट करायला. पण तुम्हाला खरं सांगू, बायकोची अवस्था इतकी बेकार झाली की बायको आजारी पडली, थंडी भरली तिला. हे बघा हीटर मागवला, हे बघा अवस्था. ए बेकार अवस्था झाली तिची, काय माझी बेकार अवस्था झाली, लय बेकार. मायनस सिक्स आहे, मायनस सहा, एवढी थंडी आहे मनालीमध्ये बाबा. तर गाईज तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. आणि गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. तर लवकर माझ्या सबस्क्राईब करा. Bye bye.